Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर आज मी तुम्हाला माझं रात्रीचं अगदी खरं खरं जे रुटीन आहे ते दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचं खूप सारं प्रेम आणि खूप सारं सहकार्य असू द्या. तर असे बघा, एकच दिवस, एक दोनच दिवस राहिला तर त्याला असं वाटायला काय वर्षभर राहिल्यासारखं, तर इथे राहायलाच बघत नाही आहे.
नको.
आत्ता वाजलेत किती, 11:15 होऊन गेलेले आहेत आणि मम्मीच्या आणि त्याच्या मगाचपासून वाद आहे फक्त खाण्यावरून, खायला बघत नाही आहे म्हणून. तर आत्ता मी आले बघा, अजून कपडे वगैरे चेंज केलेले नाही आहेत, आले फक्त. तर आल्यानंतर बघितलं हा जेवला नव्हता, तर त्याच्या मागे लागलं तर रात्र अशीच जाणार, मग म्हटलं मीच भरवते. प्रेज लॉर्ड म्हणा, हाय म्हणा.
नाही.
तर बरोबर आयांचा जीव असा असतो ना की लेकरांना खाल्लं नाही तर मनच लागत नाही. तर हे दिसतं तितकं सोपं नसतं, म्हणून मी सांगितलं की सगळ्याच गोष्टी काय शूट करता येत नाहीत. आता जस्ट मी बसलेले आणि आता होत आलं, म्हणजे जेवण त्याचं होत आलं. तर पनीर बनवलेलं आणि राईस होता. तर मम्मी इतका वेळ त्याच्या मागे लागलेला आहे, असं जेवून घे जेवून घे, तर दोघांचा नुसता वाद सुरू होता. आणि म्हणून म्हटलं ही क्लिप शूट करूया. तर फक्त स्वयंपाक आणि बाकी घरातली कामं, किचनची स्वच्छता, मेडिकल हेच फक्त काम नसतं, तर हे सोडून इतरही बरीचशीच कामं असतात. त्यामुळे काय म्हणतात त्याला, doing business being mom it's not easy. तर इथे तुम्ही पप्पांना बघू शकताय. पप्पा, तर पप्पांची एक झोप पूर्ण झालेली आहे. पप्पा <laughs> झोपले होते. तर मम्मीचा आणि आशूचा आवाज असला की पप्पा फक्त गप्प बसतात.
त्यांचं काय ऐकायचं त्यांचं ऐकून ऐकून त्यांचा कंटाळा आला मला दोघांचा बी.
<laughs> Good night.
Good night.
पप्पा म्हणतात मी हिच्या बाजूने पण नाही आणि याच्या बाजूने पण नाही, आजी आणि नातू काय करतात ते करू देत. तर एक लास्ट घास. का ग मम्मी दोघांचे भांडण तुमच्या?
मोबाईलमुळं आणि खात नाही. 11 वाजले तरी आता मी ह्याच्यामुळं खाल्लेला आहे.
Go, go, go.
आ?
<laughs> तर मम्मीला शुगर आहे तर, आणि इतका वेळ मम्मी राहत नाही जेवायची, पण तो जेवला नाही त्यामध्ये तिचं मनच होईना की म्हणजे नातू जेवला नाही आणि आजी कशी जेवणार असं तिचं झालं.
Go now, sleep in bed.
मग मी तिला आल्यानंतर ओरडले की आपली आपली काळजी आपण स्वतःने घ्यायची. तर अजूनही बघा शिल्लक जे जेवण आहे ते गरम करून ठेवायचं आहे, बाकी कामं आहेत. तर असं असतं सगळं रुटीन.
Bye bye. Bye bye.
काय बाय बाय.
पाणी.
मी मोबाईल उलटा पकडला ॲक्च्युली. तर बघितलेलं आहे तुम्ही, हे दिसतं तितकं सोपं नाही आहे. आणि कशी झोप पूर्ण होणार आणि कशी सगळी कामं पूर्ण होणार. तर आहेत ती कामं कमी करायची राहू दे, आहेत आता आशू तर काम वाढवतच असतो. आणि तो आल्यापासून इतका किरकिर करतोय, तर अक्षरशः त्याची बॅग पण मी ओपन केलेली नाही आहे. जाताना पण तो इतका हट्टपणा करून गेलेला. आणि ठीक आहे म्हटलं जाऊ देत, कारण मी दिवसभर कामात बिझी असते, मला वेळ नसतो आणि पप्पांची तब्येत बरी नाही आहे, मम्मीला पण म्हणजे तितकं आता लहान मुलांचं वेगळं पडतं. मग ठीक आहे, त्याला कोकणात जायचं होतं.
आणि मी तिथेच राहणार आहे.
आ काय झालं?
आणि मी तिथेच राहणार आहे शाळेला.
ठीक आहे, बरं ठीक आहे. तर आल्यापासून त्याचा हट्टपणा सुरू आहे. तो जाताना सुट्टीला गेला, मी काहीच नाही बोलले. जवळपास आता 24-25 दिवस तिथे राहिला तो. पुन्हा तिकडून आला तो. तर आलाय तो कशासाठी, कारण राहिलेलं त्याचं सामान घेऊन जायचं असं तिकडे तो प्रॉमिस करून आलाय. स्कूलला पण तिकडेच जायचं म्हणून हट्टपणा करतोय. तर बघूया कसं काय होईल ते. तर म्हणणं जितकं सोपं असतं तितकं काय काय
कसं काय होईल नाही, जाणारच जाणारच. कसं काय होईल नाही.
हां कसं काय होईल असं नाही काय, म्हणजे एवढा ओव्हर कॉन्फिडन्स आहे का तुला?
नाही जाणार.
<laughs> तर आल्यापासून नुसता इतकं डोकं खातं की मी तर अक्षरशः म्हटलं बाबा जायचं तर जा, खरं उगीच घरात भांडाभांडी नको, कारण दिवसभर काम करायचं इतका कंटाळा आलेला असतो. आणि आल्यानंतर हे बघा आत्ताची मुलं एवढी आहेत पण किती भांडतात ते. ती मम्मी तर इतकी वैतागली. आणि मी म्हणजे त्याला फक्त मी सांगत होते अशी इथे काय प्रॉब्लेम आहे, मी दिवसभर काय करू हे करू. आणि आता मुलांना मोबाईल हे ते जरा रोकटोक केली ना तर मोठ्या माणसांच्या वरचं करतात. तर बघू आता कसं काय होतंय ते. हट्टपणा करतोय शशी पण म्हणतात की ठीक आहे बघूया त्याला तिकडे स्कूलमध्ये घालूया. तर जे काय असेल तुम्हाला बघायला भेटेलच. तर बाकी काही नाही, फक्त ही राहिलेली आहे ते बघा भांडी तर इकडे घासून वगैरे ठेवलेली आहेत. तर आता पसारा किती कमी करायचा म्हटलं तर हा पसाराच काही कमी होत नाही. गुड नाईट, बोलू नकोस तू अजिबात,
गुड जाके रहेंगे.
जाके रहेंगे. कसे झोपतात ते बघा. तर इतकं गरम होतं तर आधी आम्ही काय करायचो ना, हा कोच आणि तो कोच एकत्र जॉईन करून बेड तयार करायचो. अरे आशू, बाबांच्या अंगावर लोड पडेल, उठ तिथनं, एवढ्या अडचणीतून जायची गरजच काय आहे पण तुला. अरे आशिष
हा
मुद्दाम करतोय तो.
एवढं काय नडले काय सांग बघूया, असं करतोस ना म्हणून राग येतोय बघ तुझा.
सामान पॅक करून ठेवायला नाही त्याच्याकडे.
काय गडबडते बघा आल्यापासून. हे बघा म्हणजे हे दिसणार नाही.
बॅग, दोन बॅग, याच्यात सगळी ग्लास पेंटिंग बिस पेंटिंग सगळं आहे. Glass ready.
तर काय बोलायचं आताच्या मुलांना सांगा. मी तुझ्याशी बोलत नाही, मी आमच्या पप्पांशी बोलते.
मी तुझ्याशी बोलले, मी ऑडियन्स सोबत बोलले, मी ऑडियन्स सोबत बोलले.
तर पप्पा असं मग खूप गरम व्हायचं. एक गप रे जरा आशिष, हा असू दे, ऑडियन्स सोबत काय बोलणार.
तुला नाही बोललेला.
हां तर एकतर या दिवाणवर दिवाणीकडे ॲडजस्ट करायचो, पण इतकं गरम व्हायचं पप्पांना. मग नंतर म्हटलं तुम्हाला कसं कम्फर्टेबल वाटतंय तसं बघा. मग गादी खाली अंतरतो, त्याच्यावर गोधडी वगैरे, आणि गोधडीवर जी झोप लागते ना ती दुसऱ्या कशावर नाही.
झोप.
तर अशा प्रकारे झोपतात. पप्पा ते वर लोड का असा घेताय तुम्ही?
वर वाढ लागत कांदा औषध दिलं.
हां
औषध दिल्यामुळे कसं वारं येतं ते
हां.
गप
त्याच्यामुळं ते वारं लागू नये म्हणून लावलं.
Okay, good night.
गप घे. बघ की ग, सांग की सगळे
तर ह्या दोघांचे असे वाद सुरू असतात बघा नुसते, तुझं माझं पटेना आणि तुझ्याशिवाय जमेना असं झालंय.
गप रे जाऊन तिकडे.
हे काढणार मी आणून दिले परत.
काय झालं?
हे काढणार मीच आणले ते.
का काढणार?
होय, तिला घ्यायला सांग, झोपत सुद्धा नाही.
मग झोपणार ती, तुला काय प्रॉब्लेम काय आहे?
त्याला आता माझ्यापेक्षा त्याला घेणारच नाही.
मला प्रॉब्लेम, ते मी आणले, मी आणले ते.
आ मग आणू देत की, आणलं मग काय झालं?
आमची मर्जी, कधी पण आम्ही झोपू.
अशी जायची डोळ्यावर वगैरे लागले, मी आधीच सांगते.
लागेल शांत बसायची.
तर चला, good night.
Good night.
हे
जा सटक.
वाटेक लाग.
Good night.
Good night.
तर पप्पा वगैरे झोपलेले आहेत तिकडचं आवरून. मी किचनमध्ये आता दुसऱ्या दिवशीची तयारी करायला आलेले आहे. तर भांडी वगैरे सगळी घासलेली आहेत, फक्त ती दुसऱ्या दिवशी मांडणार आहे, कारण आत्ता भांड्यांचा खूप आवाज वगैरे होईल. तर नाश्त्यासाठी बनवायचे होते मालवणी पद्धतीचे घावणे. तर बरेच दिवस झाले घावणे हल्ली बनवले नव्हते, कारण जसं मी सांगितलं पप्पांचे मूड खूप बदलत असतात. आधी ते घावणे आवडीने म्हणजे खायचे आणि कर म्हणायचे, पण मध्यंतरी त्यांची इच्छा नव्हती म्हणून मी घावणे बनवलेच नव्हते. पण पुन्हा बोलले की बनव म्हणून. तर तांदूळ साफ करून घेतलेले आहेत. तर घावणे बनवण्यासाठी शक्यतो मी रेशनचे तांदूळ वापरते. एक तर रेशनचे वापरायचे किंवा गावठी कोणताही तांदूळ असेल ना तो वापरला तरीही चालेल. फक्त बासमती, इंद्रायणी किंवा ज्या तांदळाला वास असतो तो तांदूळ वापरायचा नाही आणि शक्यतो नवीन तांदूळ वापरायचा नाही, नाहीतर मग असं चिकटपणा असतो आणि घावणे व्यवस्थित होत नाहीत अजिबात. तर त्यापेक्षा रेशनचे तांदूळ बेस्ट आहेत. तरी हिरवे वाटाणे देखील आहेत, तर तांदूळ निवडून धुवून घेतलेले आहेत. वाटाणे देखील त्यात काय आहे नको ते बघून धुवून घेतलेले आहेत. तर आल्यानंतर ही बरीचशीच कामं असतात. आल्यानंतर निवांत झोपायचं म्हणजे असं नाही, दुसऱ्या दिवशीची तयारी करून विचार करून आवरावर करून मग झोपावं लागतं. तर डाळ नाही सॉरी काय तांदूळ आणि वाटाणे धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि आता हे व्यवस्थित झाकून ठेवते. तर आशू इतके दिवस तिथे राहिला आहे आणि तुम्ही बघितलं इतका किरकिर करतोय तो, इथे थांबायलाच बघत नाही आहे तो. तर आता पुढे काय करतोय काय नाही काय माहीत नाही मला. तर मुलं नाही तर अजिबात करमत नाही. तरी लोणूचं घर जवळ आहे त्यामुळे इलू येत असते मध्ये मध्ये, हर्षू असतो. पण कसं होतं स्कूल सुरू झाल्यानंतर काय करणार काय कळत नाही आहे. पण तो यापूर्वी इतका हट्ट त्याने कधीच केला नव्हता, पण यावेळेस इतका तो हट्टपणा करतोय, तो राहणारच नाही म्हणतोय. तर चला थोडीफार ओट्यावर जी एक्स्ट्राची भांडी होती ती मांडून घेतलेली आहेत.
जरा ओटा क्लिअर असला, ओटा स्वच्छ असेल तर सकाळी बरं पडतं ते. अरे बघा इथे माठ ठेवलेलं आहे आणि काळोख झाला आहे सगळा आशिष. आणि पोत आण आता.
मी वरणार.
बरं सावकाश होत.
धर.
सावकाश होत आशिष. पुरे सोड.
तर तुम्हाला लिंक कमेंटमध्ये मी देतो.
कसली?
माट्याची प्राइस
चल रे, झोप आले तुला, झोप चल. अशीच
10 लिटरची पेक्षा जास्त घेते पाणी माठात.
वाजले बघा किती, बरोबर 12 वाजलेले आहेत.
दिन का फ्रीज.
उघडं ठेवते दरवाजा.
कशाला भांडतात भांडतात आणि झोप काय लागत नाही यांना, जाई बोलवते.
चल की रे. आशू.
तर किचनमधली बाकी आवरावर झाली. तर झोपण्यापूर्वी नेहमी प्रेयर करूनच झोपते. तर प्रत्येक घराच्या एका ना एका कानाकोपऱ्यासाठी प्रेयर करते, जसं मी सांगितलं. तर आपल्या आध्यात्मिक गोष्टींना देखील तितकंच महत्त्व पाहिजे. आणि तुम्ही बघता की इतकी धावपळ वगैरे असते, त्याचं कुठेतरी हे सिक्रेट आहे. तर परमेश्वर तो सहाय्य करत असतो. तर ज्या किचनमध्ये 24 तास काम करते किंवा ज्या किचनमध्ये सगळ्या गोष्टी भेटतात तर त्यामध्ये नेहमी भरभराट राहू दे आणि जसं आम्हाला परमेश्वराने दिलं तसं इतरांना द्यायला पाहिजे, ही विनंती प्रार्थना असते. तर आशूला फक्त मी एक फोटो काढायला सांगितलेला, तर त्याने व्हिडिओ घेतला होता, ते मला माहीत नव्हतं.
तर मम्माची प्रेयर झालेली आहे. तर तुम्ही बघितलंच असणार आमच्या बेडरूमचा गबाळखाना. तर मी उद्या जाणार आहे ना, उद्या नाही परवा, म्हणून बॅग पॅकिंगसाठी सगळे कपडे काढून ठेवलेत. काय हां ओके.
तर आंब्याचा खूप वास येतो, बघूया आपण.
अनबॉक्सिंग
सुरू आहे का बघा ते व्यवस्थित.
सुरूच आहे मोबाईल.
वा
आग लावायला भारी आहे ना तो.
वाव,
चार शी
अरे खराब झाले की आंबा. आशिष कसले गरम झाले आंबे, ते दाखव की
दाखव दाखव.
कसले गरम झाले आंबे. आशू
हो
सुरू आहे का बघ बाबा तुझं, नाही तर काहीतरी सुरू आहे का बघ.
सुरूच आहे.
तरी एक आंबा खराब झालेला आहे, एवढे महागाचे आंबे आणि खरंच गरम झाले तरी असे. दुसरं बघूया काय.
गरम झालेत म्हणजे? गरम झालेत म्हणजे खराब?
नाही नाही, म्हणजे उष्मा किती आहे ते बघ रे. आता दुसरी पेटी पण बघूया.
आणि हा या दोन्हीच्या दोन्ही व्हिडिओ माझ्यामुळे आले तर ट्रान्सपोर्ट केले आहेत देवगड आंबे.
कोणी पाठवले का डॅडीने विकत आणले?
मी पाठवले.
दाखवते रे आशिष.
दाखवतोय.
वाव, <laughs> त्याच्यात एक फोटो काढ रे.
थांब थांब थांब, असंच थांब.
अरे ह्याच्यात पण बघ रे आशिष, खूप खराब झाले, एक एक लागले.
हा सुद्धा गरम झाला.
हो, वापरून टाकायला पाहिजे की अशीच ठेवतोय की नाही. लोणी मोला थोडं द्यायला पाहिजे. वरच ठेवतो.
लोण्यावर संग मँगो शेक करायला.
होय, तुला मागास आणायचं आंबे खराब.
ना माझ्याकडे दाखव. रसलेच देवगड हापूस आंबे घ्यायला तुम्ही जावा वेंगुर्ल्यात. <laughs>
खूप बोलायला लागले, जा झोप जा जा.
मी आत नाही बेडरूम मध्ये.
तर आंबे देखील घेतलेले आहेत. तर असे त्या दिवशी येताना शशीने आणले होते. तर रात्री झोपण्यापूर्वी आत्ता मी बाकीची माझी कामं झाली, प्रेयर वगैरे करून झाली, आता मी फ्रेश होणार, कपडे वगैरे चेंज करणार. आणि हे बघा, हा नवीन कोऑर्ड सेट आहे किंवा हा नाईट ड्रेसच म्हणते मी, बरेच लोक आता बाहेर देखील घालतात हा. तर हा नवीन आहे, ऑनलाईन परचेस केलेला आहे. लिंक तुमच्यासोबत नक्की शेअर करेन आणि डिटेलमध्ये सांगेल. तर सगळी कामं झालेली आहेत आणि आता जवळपास 12:30 वाजलेले आहेत. आता झोपणार. तर आशू थोडं मस्ती वगैरे करत होता. तर चला, आशू झोपला, मी प्रेयर वगैरे करते. Good night. तर रात्री उशिरा हे असं असतं रुटीन. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.